आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
चला मतदान करू, लोकशाहीचा उत्सव साजरा करू. आदरणीय मतदार बंधू भगिनींनो, सस्नेह नमस्कार. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 साठी मतदानाची टक्केवारी वाढावी म्हणून स्वीप उपक्रमाअंतर्गत राज्य निवडणूक आयोगातर्फे विविध जनजागृतीपर उपक्रम सुरू आहेत. त्यामध्ये शाळा, महाविद्यालयांसह विविध सामाजिक संघटनाही सहभागी होत आहेत. कळंब, तालुका आंबेगाव येथे मतदान जनजागृतीसाठी ज्ञानलक्ष्मी राष्ट्रीय विकास प्रतिष्ठानद्वारा अभिनव लग्न पत्रिका आणि मतदार जागृती प्रबोधनात्मक कवितेचा फ्लेक्स चौकात लावला असून त्याद्वारे मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. मी एकट्याने मतदान केले नाही तर काय फरक पडतो? मतदानानिमित्त सुट्टी आहे, सुट्टीचा आनंद घरीच घेऊया किंवा कुठेतरी फिरायला जाऊया, अशी मानसिकता आणि नकारात्मक वैचारिकतेमुळे मतदानाची टक्केवारी कमी झाल्याचं दिसत आहे. यास्तव फ्लेक्सवरील अभिनव लग्न पत्रिकेत बुधवार दिनांक 20 नोव्हेंबर 2024 ला होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भारतीय संविधानाने दिलेला मतदानाचा पवित्र हक्क बजावण्याची विनंती करून प्रगत उज्ज्वल भारताची स्वप्ने प्रत्यक्षात उतरवायची असतील तर आपले एक पाऊल मतदान केंद्राच्या दिशेने पडलेच पाहिजे. चला मतदान करूया, लोकशाहीचा उत्सव साजरा करूया, असा आग्रह मतदारांना करण्यात आला आहे. भारतीय लोकशाही मजबूत करण्यासाठी कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता तसेच धर्म, जात, समाज, भाषा यांचा प्रभाव पडू न देता आवर्जून मतदान करा. एक एक मतदान रूपी आशीर्वादाने विधानसभा निवडणुकीचा हा शासकीय उत्सव उत्साहात साजरा व्हावा यासाठी नागरिकांना आग्रहाचे निमंत्रण या पत्रिकेद्वारे दिले गेले आहे. ज्ञानलक्ष्मी राष्ट्रीय विकास प्रतिष्ठान आणि साने गुरुजी कथामाला पुणे जिल्हा ग्रामीणचे कार्यवाह श्री चांगदेव पडवळ सर, संचालक श्री विकास कानडे सर, श्री संतोष थोरात सर व श्री संतोष कानडे सर आदी कथामाला कार्यकर्त्यांनी सोशल मीडियाद्वारे ही अभिनव लग्न पत्रिका पाठवत विधानसभा निवडणुकीसाठी मतदारांनी आपापल्या मतदान केंद्रावर जाऊन सकाळी 7 ते सायंकाळी 6 पर्यंत मतदान करण्याचं आवाहन केलं आहे. मतदार राजा, 5 वर्षातून येणारी ही अनमोल संधी वाया घालवू नकोस. या संधीचे सोने करून आपल्या मनातला सुयोग्य उमेदवार निवडून देऊन आपले कुटुंब, आपला समाज, आपले राज्य आणि देश यांचे भविष्य सुरक्षित करण्याची ही वेळ आहे. आपले डोळे व कान उघडे ठेवून जनतेच्या भल्याचा विचार करणारे प्रामाणिक, जनता व राज्य राष्ट्रहित दक्ष उमेदवार निवडून देण्याचा या महायज्ञात तुझे बहुमोल योगदान दे. तुझे जागरूक नागरिकाचे अनमोल मत निवडणुकीत उभे राहिलेल्या प्रत्येक उमेदवाराच्या मनावर कायमचा ठसा उमटवेल, यात तीळ मात्र शंका नाही. मी मतदान केले आहे असे ताठ मान करून सांग, कारण तू लोकशाहीचा कणा आहेस. अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला मुंबईचे राज्याध्यक्ष श्यामराव कराळे गुरुजी यांनी या अभिनव उपक्रमाचे कौतुक करत मतदान करण्याचे आवाहन केले आहे.
चला मतदान करूया, लोकशाहीचा उत्सव साजरा करूया, आपला लोकप्रतिनिधी निवडूया, जनता अन राष्ट्र विकासा कार्यात सक्रिय होऊया. जय हो, मंगल हो. श्री व सौ मनीषा बाळासाहेब कानडे, ज्ञानलक्ष्मी राष्ट्रीय विकास प्रतिष्ठान व साने गुरुजी कथामाला, पुणे जिल्हा ग्रामीण, कळंब, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.